नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन कसं काढावं या विषयावर जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण 50 दिवसापर्यंत बऱ्यापैकी चर्चा करत आलो. खूप सुंदर यश आपल्याला मिळत चाललंय. आपली जी चळवळ छोटीशी होती ती आज महाराष्ट्र आणि कर्नाटक ह्या दोन्ही स्टेटमध्ये एक मोठं रूप घ्यायला लागलेली आहे. बागायतदारांसुद्धा अत्यंत सुंदर रिझल्ट्स मिळायला लागलेत आणि मोठा जो खर्च आहे तो बऱ्यापैकी कमी यायला लागला आहे. वेगवेगळ्या प्रकारची केमिकल्स बाजारात येत आहेत, मल्टीनॅशनल कंपन्या मोठा विविध उद्योग व्यवसाय करून जात आहेत. त्यांनाही मी तुम्हाला जाहीरपणानं सांगतोय, त्यांनासुद्धा चांगला अटकाव बसायला लागला. आपला मॅजिक स्प्रे इतका तुफान व्हायरल झाला आहे अखंड हिंदुस्थानभर की सगळ्या पिकांच्यावर हा मॅजिक स्प्रे अत्यंत चांगला चालतो. आज आपण चर्चा करतोय ते 51 ते 55 दिवसांच्या दरम्यान द्राक्ष बागेत लोकल मार्केट असेल किंवा बेदाण असेल ह्या विषयात काय स्प्रे घ्यावेत ह्या विषयावर आपण बऱ्यापैकी बागायतदार व्हॉट्सअप ग्रुपला आहात. त्याच्यावर आपण जी अवकाळीची स्थिती निर्माण होते त्याच्यावर आपण वेगवेगळ्या वेळी संवाद साधण्याचा प्रयत्नही करतोय. तसा प्रयत्न आपण जे करतोय, जशी एखादी ऑडिओ पोस्ट टाकतोय ती आपण यूट्यूबलाही टाकतोय. माझी विनंती आहे आपल्याला की आपली ही चळवळ मोठी करायची असेल तर जास्तीत जास्त चॅनल आपला शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यामुळं आपल्याच बांधवांचं, आपल्याच मित्रांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं पैसे वाचतील. बागायतदार बंधूंनो, 51व्या दिवशी पुन्हा आपण मॅजिक स्प्रे देतोय. मॅजिक स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी 50च ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर किंवा ब्लॅटॉक्स जे असेल ते, आणि 200 ग्रॅम M45 आपण इथं देतोय. ह्यात कोणतेही एखादं गरजेनुसार कीटकनाशक टाकलं तरीसुद्धा चालेल, एखादं बायोस्टिम्युलंट गरज असेल टाकलं तरीसुद्धा चालेल. 52 दिवसाला पुन्हा आपण गॅप देतोय. 53 दिवसाव्या दिवशी पुन्हा आपण ट्रायकोसुडो आणि अँट्राकॉलची फवारणी देतोय. म्हणजे ट्रायको 500 ml, sudo 500 ml आणि अँट्राकॉल 100 ग्रॅम 100 लिटर पाण्यासाठीची आपण ही फवारणी देतोय. त्यानंतर आपण 54व्या दिवशी जो GA देतोय मोठा, ते GA देतोय त्या विषयावर मी आपणाशी वेगळ्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणानं बोलण्याचा प्रयत्न केलाय. 55व्या दिवशी पुन्हा आपण आपला मास्टर स्प्रे देतोय. मॅजिक स्प्रे वेगळा आहे, मास्टर स्प्रे वेगळा आहे. हिथं मास्टर स्प्रेचं प्रमाण असं आहे, 100 लिटर पाणी फॉलिक्युअर 50 ml, ग्रीन कॉम्बी 200 ग्रॅम, कॅपटॉप 100 लिटर पाण्याला इथं फक्त आपण 10 ग्रॅम देतोय. स्कोर 100 लिटर पाण्याला मात्र आपण 30 ml देतोय आणि सल्फर 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम टाकतोय. म्हणजे कोसा DF असेल किंवा जे कोणता असेल ते 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम टाकतोय. आणि गरज असेल तर इथं आपण ॲक्ट्रा किंवा कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाच्या थ्रिप्ससाठीची आपण इथे एखादी फवारणी त्यात टाकू शकतो. बागायतदार बंधूंनो, ह्यातले एखादे स्प्रे हवामानानुसार टाळता आले तरी सुद्धा टाळा. आपण जे ॲप दिले त्या ॲपमध्ये आपण बऱ्यापैकी पर्सनली आपण बागायतदारांना सांगण्याचा प्रयत्न करतोय त्या त्या हवामानाच्या अंदाजानुसार. खर्चही बागायतदारांचे खूप कमी येत आहेत, खूप कमी येत आहेत. ह्यातले जे आपण आतापर्यंत 55 दिवसापर्यंत जो संवाद साधत आलो त्यातले काही स्प्रे आपण टाळलेले आहेत, एखाद्या वेळी लागला तर वाढलेला आहे. आपली जी कमीत कमी खर्चात काम करण्याची चळवळ चालू आहे त्या चळवळीमध्ये बागायतदार बंधूंनो सगळ्या शेतकऱ्यांना सामील करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.